ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
असतात सगळी.
आज आम्ही दामले साहेबांना, सीओ साहेब काय भेटले नाहीत, प्रांत साहेब भेटले नाहीत. काय आंदोलन चालू आहे महसूल विभागाचे, त्यामुळे कोणी जागेवर नाहीये. आम्ही आता दामले साहेबांना भेटून एक निवेदन दिलंय. जेव्हा वोटिंग करतो त्या टायमिंगला बूथ मध्ये आत वायफाय नव्हता, इंटरनेट नव्हतं. मग आता निकाला दिवशी ईव्हीएमच्या टायमिंगला ह्यांना इंटरनेट कशासाठी पाहिजे? इंटरनेट लागू नये, तिथे जामर लावावेत म्हणून आम्ही आता निवेदन दिलेलं आहे.
देशात सगळीकडेच ईव्हीएम घोटाळा ही चर्चा फार जोरात सुरू आहे आणि भाजप हेराफेरी करतंय अशा पद्धतीचं एक मोठी चर्चा सुरू असतानाच साताऱ्यात देखील अशा पद्धतीनं कुठला घोटाळा होऊ नये, ईव्हीएम मध्ये कुठलेही फेरबदल होऊ नयेत, यासाठी इंटरनेट जोपर्यंत निकाल जाहीर होत नाहीत तोपर्यंत कुठलीही त्या ठिकाणी इंटरनेट सेवा सुरू करू नये. तशी सेवा केली सुरू केली तर छेडछाडी होईल आणि मतदानावर त्याचा परिणाम होईल, म्हणून खरं तर अपक्ष सगळे जे उमेदवार आहेत नगरपालिकेचे ते सगळे एकत्र आलेत आणि त्यांनी आमचा निकाल आमच्या हातात द्या, निकाल काही असो तो आम्हाला मान्य असेल, फक्त त्या ठिकाणी इंटरनेट नको. आणि इंटरनेट ज्या वेळेला आमचे निकाल आमच्या हातात येतील त्यानंतर त्यांना निवडणूक आयोगाला काय त्याचे रिपोर्ट पाठवायचे असतील ते पाठवावेत, त्यावेळेला इंटरनेट सेवा जो लागू करावी, कारण ईव्हीएमला इंटरनेट लागत नाही. तर आता मशीनला इंटरनेट सेवा देऊन कुठं तरी शंकेला जो आमची जी शंका आहे त्याला कुठंतरी पुष्टी जोडू नये एवढ्यासाठी आम्ही प्रशासनाच्या वतीनं आम्ही खरं तर आज प्रांताधिकारी तथा निवडणूक न्यायाधिकारी आशिष बारकुल साहेबांच्याकडे गेलो, पण तिथं संप असल्यामुळे ते उपलब्ध होऊ शकले नाहीत. नगरपालिकेत आल्यानंतर मुख्याधिकारी उपलब्ध होऊ शकले नाहीत. सहाय्यक मुख्याधिकारी दामले साहेबांना आम्ही त्याचे खरं तर आम्ही त्याचं निवेदन दिलंय आणि यापुढं आम्हाला जर ती सुविधा जर शासनानं तिथं उपलब्ध करून दिली नाही तर निश्चितप्रमाणे न्याय मिळेल अशी आमचीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या अपक्षांची ती इच्छा आहे आणि ती पूर्ण होईल.